श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं. कधीच जगण्याचा कंटाळा येणार नाही. माणसं खूप श्रीमंत झाली की माणसं सोडून देतात. माणसं माणसाला किंमत देत नाहीत आणि कुत्री पाळायला लागतात. अनेक प्रकारची पक्षी प्राणी पाळायला लागतात आणि आई वडिलांना वृद्धाश्रमात पाळतात. आलिशान बंगला, गाडी, घोडा सर्व काही असतं, पण आई वडील घरात नसतात. आयुष्यभर मेहनत करून सरळ मार्गाने पैसा कमवा, यापेक्षा दुसरं सुख आणि समाधान नाही. गैरमार्गाने पैसे कमवणे टाळावे, सत्याने चालावे, राहण्यापुरतं घर बांधा. खूप जास्त पैसा अडका, प्रॉपर्टी, शेती याच्या मागे लागू नका. आहे त्यात समाधानी माना. गरजेपुरते नक्की कमवा, परंतु आपली मुलं वाया जातील इतकी संपत्ती कमवू नका. वाईट मार्गाला लागतात, त्यापेक्षा स्वावलंबी बनवा. जर तुमची मुलगं चांगली असतील तर तुम्हाला त्यांच्यासाठी फार काही कमवून ठेवण्याची गरज भासणार नाही. पण मुलं नालायक निघाली तर कमवून त्याचा काहीच फायदा नाही. जर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एकत्र राहाल तर दुःख किंवा चिंता, संकट कमी होतील. अर्थात यामुळे तुम्हाला उत्तम आरोग्यही प्राप्त होते. आजार मागे लागणार नाहीत. आई वडिलांनी कोणताही भेदभाव न करता संपत्तीचे योग्य वाटप करावे, आनंदात राहावे, चांगले आयुष्य जगावे, वादविवाद टाळावेत. बहुतेक कौटुंबिक वादविवाद हे संपत्तीत वाटणीतून होतात. प्रेम जिव्हाळा यामधून निघून जातो, कटुता निर्माण होते. चार चौघात आपल्या माणसाबद्दल कधीच वाईट बोलू नका. चुकूनही कोणाला अपमानित करू नका, वाईट वागणूक देऊ नका, कोणाचेही मन दुखावू नका. त्या जखमा भरून निघत नाहीत. घराच्या गोष्टी घरात आणि बाहेर चुकूनही जाऊ देऊ नका. लोक हसतात तुमच्यावर. आपलं दुखणं आपल्या पाशीच झाकून ठेवा. घरातील सर्वांनी मिळून एकत्र राहावे. जर एकत्र राहाल तर प्रत्येक समस्याचे समाधान मिळेल. कठीण प्रसंगी सर्वाचे निवारण होईल. एकत्र राहिल्यामुळे प्रगती होईल, समाधान प्राप्त होईल. वडीलोपार्जित संपत्तीवर डोळा चुकून सुद्धा ठेवू नका. लोकांच्या मनाबद्दल आदर ठेवा. स्वतः कमवा आणि स्वतःच ते वाढवत राहा. बहीण भावांना समजून घ्या. प्रॉपर्टीमध्ये हिस्सा द्या, समाधान द्या. मोठे आपण सुद्धा बनवा, आपल्या भाऊ बहिणींना सुद्धा बनवा. अधूनमधून आपल्या पै पाहुण्यांकडे जात राहा. विचारपूस करा, मन जाणून घ्या. विचारपूस केल्याने सर्व काही हलके होते. धनसंपत्ती जमा करण्यापेक्षा प्रेमाने माणसे जोडायला शिका. नाती संबंध जपून ठेवा. अडीअडचणीत नाती संबंधच येतात. रक्ताची नातीच श्रेष्ठ आहेत. शक्यतो श्रीमंतीच्या घरी जाणे टाळा. शक्यतो त्यांना मदत करायची झाल्यास तेवढीच करा. अपेक्षा बाळगू नका. श्रीमंताच्या घरात गेल्यानंतर आपले मन विचलित होऊ शकते. आहे त्यामध्ये समाधान मानण्यापेक्षा असमाधान होते. भाजी भाकरीच श्रेष्ठ, मिळणारे उत्पन्नच श्रेष्ठ, यामध्येच जमवून घ्या. समाधानी राहा. मुलाबाळांचे हट्ट पुरवा, आपल्या मर्यादेला सांभाळूनच. साऱ्यांचे मन जपा, म्हणजे माणसं तुम्हाला जपतील. आयुष्यभर निरोगी राहा. गोळ्या औषधे कमी खा. दीर्घायुष्य राहा. कोर्ट कचेऱ्यापासून मागे व्हा. कोणापासून दुश्मनी घेऊ नका. भांडण तंटे टाळा. वादविवाद टाळा. कितीही राग आला तर संयम पाळा. राग हा शत्रू आहे. रागामुळे भयंकर भांडण तंटे होतात. खून, दरोडे, बलात्कार हे आपल्या इगोमुळे होतात, अपेक्षेमुळे होतात, ईर्षेमुळे होतात, स्वतःतील संयम सुटल्यामुळे होतात. या गोष्टी टाळा.
आणि कधीच जगण्याचा कंटाळा येऊ नये यासाठी आपल्या कुलदेवीचे कुलदेवीची दररोज स्मरण करा आणि शक्य झाल्यास श्री क्षेत्र आदमापूरमध्ये बाळूमामांचे दर्शन घ्या. जीवनामध्ये कधीच तुम्हाला कंटाळा येणार नाही याची मी खात्री देतो.